अरे बापरे, वाघ, वानर आणि खारुताई हे तिघे काय गोंधळ घालणार आहेत जंगलामध्ये काय माहिती. गोष्ट वाघ, वानर आणि खारुताईची दोस्ती. बाळांनो, तुमच्यासाठी एक मस्त आणि सुंदर गोड गोष्ट आणलेली आहे, तर ऐका. एका हिरव्यागार जंगलात तीन चांगले मित्र राहत होते. वाघ, शेरू, वानर मंकी आणि खारुताई चिंपू. शेरू बलवान होता, मंकी खूप खट्याळ आणि चिंपू चपळ. बाळांनो, चिंपू चपळ होती. एकदा उन्हाळा खूपच वाढला. जंगलात पाणी कमी झालं. मित्र तिघे मिळून पाणी शोधायला निघाले. चालत चालत ते एका जुन्या विहिरीजवळ गेले. पण काय झाली गंमत माहिती आहे? विहिरीच्या वर मोठा झाकण बसलेला होता. शेरूने जोर लावून झाकण उचलायचा प्रयत्न केला, पण गंमतच झाली. पण ते हललंच नाही. मंकीने उड्या मारून बघितलं, पण काही उपयोग झाला नाही. मज्जा झाली. चिंपूने थोडा विचार केला आणि म्हणाली, अहो, आपण तिघे मिळून काम केलं तरच झाकण उघडेल, समजलं का? तिने योजना सांगितली. मंकीने आपल्या शेपटीने झाकणाच्या हँडलला भोवती गाठ मारायची. शेरूने आपल्या जोरदार पायांनी ढकलायचं. आणि चिंपूने झाकणाच्या छोट्या फटीतून आत जाऊन अडकलेला दगड काढायचा, अशी त्यांची योजना झाली. तिघांनी मिळून तसं केलं. काय झालं? झाकण धाडकन उघडलं आणि गारगार पाणी दिसलं. हे तिघेही खुश झाले. पाणी प्यायल्यानंतर मंकीने मस्ती केली. तो पाण्यात पाय टाकून उड्या मारू लागला. लबाड! शेरू हसला. चिंपू उड्या मारत त्याच्या डोक्यावर बसली. आहे की नाही गंमत? त्या दिवसापासून तिघांनीही ठरवलं, अडचण आली तर सगळ्यांनी एकत्र काम करायचं, कारण एकटा वाघही सगळं करू शकत नाही, पण मित्र मिळाले तर काहीही शक्य आहे. धन्यवाद बाळांनो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.